नमस्कार. आपल्या गावाचा कारभार बघणाऱ्या ग्रामपंचायती खूप महत्त्वाच्या आहेत, नाही का? पण विचार करा, जर याच ग्रामपंचायतीत पैशांचा गैरवापर झाला तर काय होतं? कारवाई होते का? आणि होते तर ती नेमकी कशी होते? हाच तो प्रश्न आहे जो आपल्या सगळ्यांना पडतो. बघा, गैरव्यवहार करणाऱ्यांवर कारवाई तर झालीच पाहिजे, पण त्याच वेळी पुन्हा निरपराध माणसावर अन्याय पण व्हायला नको. हाच बॅलन्स साधण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचं परिपत्रक काढलंय. आज आपण तेच समजून घेणार आहोत की ही सगळी प्रक्रिया नक्की चालते कशी. तर आज आपण काय काय बघणार आहोत? आधी बघू जुनी पद्धत काय होती, थेट FIRची. मग नवीन नियम काय आला, म्हणजे आधी चौकशी, त्यानंतर चौकशीत दोषी आढळल्यास काय काय होतं, ती त्रिसूत्री कारवाई, आणि मग पारदर्शकता आणि उत्तरदायित्व कसं जपलं जातं, आणि सगळ्यात शेवटी कायदा आणि प्रत्यक्षातलं वास्तव यात काय फरक आहे तेही बघूया. चला तर मग सुरू करूया. सगळ्यात आधी हे समजून घेऊया की हा बदल करण्याची गरजच का पडली? म्हणजे आधी अशी काय सिस्टीम होती की सरकारला हे नवीन परिपत्रक आणावं लागलं? तर बघा, 2017च्या आधी काय व्हायचं? 12 जून 2013चं एक परिपत्रक होतं. त्यानुसार नियम अगदी सरळ होता. जर ग्रामपंचायतीत आर्थिक गैरव्यवहाराची तक्रार आली तर सरळ संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा म्हणजे FIR दाखल व्हायचा. थेट ॲक्शन. आता असं थेट कारवाई केल्यामुळे ना खूप गंभीर प्रॉब्लेम्स व्हायचे. सगळ्यात मोठं म्हणजे नैसर्गिक न्यायाचं उल्लंघन. म्हणजे ज्याच्यावर आरोप झालाय त्याला आपली बाजू मांडायची संधी मिळण्याआधीच तो गुन्हेगार ठरायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचा गैरवापर खूप व्हायचा. म्हणजे राजकीय किंवा वैयक्तिक भांडणं काढण्यासाठी कोणीही कुणावरही तक्रार टाकायचं. यामुळे व्हायचं काय, तर अधिकाऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण पसरायचं आणि त्याचा परिणाम थेट गावाच्या कामांवर व्हायचा. आणि हाच जो काही गोंधळ होता तो थांबवण्यासाठी 2017मध्ये एक मोठा बदल करण्यात आला. आता थेट FIR नाही, तर आधी चौकशी. चला बघूया हा नवा नियम नक्की काम कसा करतो. हे आहे ते परिपत्रक ज्याने सगळं काही बदललं. 4 जानेवारी 2017 या शासन निर्णयाने ग्रामपंचायतीतल्या आर्थिक गैरव्यवहाराच्या प्रकरणात कायदेशीर प्रक्रिया कशी असावी याबद्दल अगदी स्पष्ट आणि बॅलन्स्ड गाईडलाईन्स दिल्या. या नवीन नियमाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे प्राथमिक चौकशी. म्हणजे काय, तर तक्रार आली की थेट FIR नाही. आधी गटविकास अधिकारी म्हणजे आपले BDO स्वतः त्याची चौकशी करतात. ते काय तपासतात, तर आरोपांमध्ये सकृतदर्शनी काही तथ्य आहे का, म्हणजे प्रायमा फेसी एव्हिडन्स आहे का, कारवाई करण्या इतपत खरंच काहीतरी दम आहे का आरोपात, हे इथेच ठरवलं जातं.
आणि ही चौकशी म्हणजे काही वर्षानुवर्ष चालणारी गोष्ट नाही. त्यासाठी एक डेडलाईन आहे. या परिपत्रकानुसार ही प्राथमिक चौकशी फक्त एका महिन्याच्या आत पूर्ण करणं बंधनकारक आहे. म्हणजे उगाच प्रकरणं लांबत नाहीत. यातलं सगळ्यात भारी पॉइंट काय आहे माहितीये? जर BDO साहेबांनी एका महिन्यात ही चौकशी पूर्ण केली नाही किंवा त्यात टाळाटाळ केली, तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. जिल्हा परिषदेचे CEO त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करू शकतात. म्हणजे चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यालाच जबाबदार धरले. हे खूपच महत्वाचं आहे. ओके, तर आता पुढचा प्रश्न. समजा BDOच्या चौकशीत असं कळालं की आरोपांमध्ये तथ्य आहे, मग पुढे काय? मग सुरू होते एक सर्वसमावेशक त्रिसूत्री कारवाई. म्हणजे एकाच वेळी तीन गोष्टी होतात. एक, पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल होतो. दोन, जे कोणी अधिकारी किंवा कर्मचारी असतील त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई सुरू होते. आणि तीन, सगळ्यात महत्त्वाचं, जो काही सरकारी पैसा खाल्ला गेलाय त्याची वसुली सुरू होते. म्हणजे फौजदारी, प्रशासकीय आणि आर्थिक अशा तिन्ही बाजूंनी कारवाई होते. आता जी प्रशासकीय कारवाई होते त्यात निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांसाठी म्हणजे सरपंच किंवा सदस्यांसाठी एक खूप पॉवरफुल कलम आहे, कलम 39. या कलमानुसार गैरव्यवहार सिद्ध झाला तर त्या पदाधिकाऱ्याला पदावरून काढून टाकता येतं किंवा निलंबित करता येतं. म्हणजे थेट खुर्चीच जाते. हा एक मोठा धडा आहे. तर हे अगदी स्पष्ट आहे बघा. निवडून आलेले पदाधिकारी असतील तर कलम 39नुसार त्यांची खुर्ची जाते आणि जर ग्रामपंचायतीचे कर्मचारी असतील तर त्यांच्यावर त्यांच्या सर्व्हिस रूल्सनुसार कारवाई होते. अगदी नोकरीतून बडतर्फसुद्धा केलं जाऊ शकतं. आणि या दोघांवरही FIR आणि पैशांची वसुली ही कारवाई तर होतेच. या सगळ्या नवीन सिस्टीममुळे होतं काय, तर उत्तरदायित्व आणि पारदर्शकता वाढते, म्हणजे अकाउंटेबिलिटी येते. आणि जनतेच्या पैशांची वसुली करण्यावर जो भर दिलाय ना, त्याने व्यवस्थेवरचा विश्वास टिकून राहतो. हे खूप गरजेचं आहे. या पूर्ण प्रोसेसमध्ये बरेच लोक सामील आहेत. तक्रार करणारा सामान्य नागरिक, चौकशी करणारे BDO, त्यांच्यावर लक्ष ठेवणारे CEO आणि ज्यांच्यावर आरोप आहेत ते पदाधिकारी आणि कर्मचारी. प्रत्येकाची एक भूमिका आहे आणि BDO आणि CEO यांच्यावर तर ही चौकशी वेळेत आणि निष्पक्षपणे करण्याची खूप मोठी जबाबदारी आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे सगळं काही गुपित नाहीये. हे 2017चं शासन परिपत्रक maharashtra.gov.in या वेबसाईटवर सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. कोणीही ते डाउनलोड करून वाचू शकतं. यामुळे आपल्याला आपले अधिकार आणि ही सगळी प्रक्रिया कशी चालते हे कळतं. पण एक गोष्ट आहे, कायदा कागदावर जितका चांगला दिसतो तो प्रत्यक्षातही तसाच असतो का? चला आता बघूया ही प्रक्रिया राबवताना प्रत्यक्षात काय अडचणी येतात. हे एकदम प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स आहेत. विचार करा, BDO साहेबांवर आधीच कामाचा किती लोड असतो, त्यात अनेकदा राजकीय किंवा स्थानिक लोकांचा दबाव असतो. अशा परिस्थितीत एका महिन्यात पूर्णपणे निष्पक्ष चौकशी करणं हे खरंच एक मोठं आव्हान आहे. आणि दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर खरंच कारवाई होते का, हाही एक प्रश्नच आहे.
आणि इथेच कायदा आणि वास्तव यातलं अंतर दिसतं. कायद्याचा हेतू खूप चांगला आहे, सगळं संतुलित, न्याय्य आणि वेळेत व्हावं. पण प्रत्यक्षात काय होतं? अधिकाऱ्यांवर कामाचा ताण, बाहेरून येणारा दबाव, त्यामुळे होणारा उशीर, या सगळ्यामुळे अंमलबजावणीत त्रुटी राहू शकतात. त्यामुळे कायदा कितीही चांगला असला तरी त्याची खरी कसोटी ही अंमलबजावणीतच लागते.
तर मग प्रश्न हा आहे की एक चांगला कायदा आणि त्याची अंमलबजावणी ह्यामधलं अंतर कसं कमी करायचं, जेणेकरून गावाच्या पातळीवर लोकांना खरा न्याय मिळेल. कायदा बनवणं ही फक्त पहिली पायरी आहे, पण तो नीट राबवला जातोय की नाही हे बघणं हे खरं आव्हान आहे. ह्या परिपत्रकामुळे नक्की किती प्रकरणांमध्ये वेळेत चौकशी झाली, किती पैसे वसूल झाले, याचा नियमितपणे आढावा घेतला गेला पाहिजे, कारण ह्याच गोष्टींवर आपल्या स्थानिक लोकशाहीचं भविष्य अवलंबून आहे.